अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या तिरुमला तिरुपती देखावा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होत असून दाजीपेठ परिसरात दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत.
दाजीपेठेतील अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या वर्षी तिरुमला तिरुपती मंदिराचा आकर्षक देखावा सादर करण्यात आला असून हा देखावा तिरुपतीप्रमाणे हुबेहूब दिसत असून देखावा पाहण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी होत आहे. जणू भक्तांना तिरुमला तिरुपतीत आल्याचा भास होत आहे. भक्तांची प्रचंड मोठी रांग लागत असून भक्तांच्या गर्दीनं दाजीपेठ परिसर फुलून गेला आहे. दरम्यान मंडळाच्या वतीनं भक्तांना तिरुपती लाडू आणि पुलहोरा भात प्रसाद म्हणून वाटप केला जात आहे. अप्पा गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष मेघनाथ येमूल यांनी हा देखावा पाहण्यासाठी शेवटच्या 2 दिवशी नागरिकांनी यावं असं आवाहन केलं.
यंदाच्या वर्षी अप्पा गणपतीच्या वतीनं तिरुमला तिरुपती देवस्थानच्या धर्तीवर त्याच पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये सोमा, मूर्तिकार सोमा आणि त्यांचे 2 मित्र असं तिघांनी एवढा मोठा देखावा आज उपस्थित केला, तयार केले त्यांनी. मागील 4 दिवसापासून भाविक सकाळी 7 वाजल्यापासून या लागलेत, पण आजची गर्दी पाहता अजून पुढचे 2 दिवस याच्यापेक्षा तिप्पट लोक येतील असे अपेक्षा व्यक्त करतो. मी एवढंच विनंती करतो की बाप्पाच्या चरणी आणि या व्यंकटेश्वरच्या चरणी सोलापुरातील सर्व नागरिक दोन दिवसासाठी देवाच्या दर्शनासाठी यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. भक्तांना रोज तिरुपतीमध्ये जी लाडू देतात त्याच पद्धतीनं आम्ही लाडू आणि पुलगार आणि दहीभात असं गेल्या 4 दिवसापासून आम्ही सकाळपासून देतो आणि इथून 3 दिवससुद्धा आम्ही त्याची तयारी आहे. सर्व भाविक भक्तांकडून आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून देणगी रूपात ते आलेलं आहे आणि कुठंच आम्ही कमी पडणार नाही असं आम्ही सर्वांना विनंती करतो.
दरम्यान माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनीही अप्पा गणपतीचा देखावा पाहून तिरुमला तिरुपतीत असल्याचा भास होत असल्याचं कौतुक केलं.
अनेक वर्षापासून पूर्व भागात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. विशेषतः लेझिमचा खेळ हा पूर्व भागात क्रमांक 1 ला येतो. आरासाच्या बाबतीत सुद्धा मागील अनेक वर्षापासून हे मंडळ खूप चांगल्या पद्धतीने देखावा सादर करत आहे. यावर्षी तिरुमला गोविंदा देवस्थानचं या ठिकाणी सादरीकरण होत असताना आज या ठिकाणी ज्यावेळेस पूजेला आलो तर साक्षात मीच तिरुमला येथे गेलेलो आहे असा भास या ठिकाणी निर्माण होत होता. आणि एक ठिकाणी पाहिल्यानंतर लक्षात येते की मंडळातला प्रत्येक पदाधिकारी हा अत्यंत तळमळीने या ठिकाणी काम करत आहे. एक मायक्रो प्लॅनिंग आपण ज्याला म्हणतो हे या मंडळाच्या वतीने या ठिकाणी राबवलेलं आहे.
दरम्यान गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मंडळाचे 200 कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.